श्याम्या श्याम्या ए श्याम्या, अरे इकडे बघ की, आपलं एवढं वय झालं पण माझ्या घरातली माझी काळजी करत नाही ती बघ.
हा रंग्या, अरे काळजी करत नाही म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला? तुला काय पाण्यात बसून तुझा मुका घेऊ दे का तुझ्या तोंडात लॉलीपॉप देऊन तुला काकत बसून गावभर फिरवू दे?
अरे फकडीच्या तसं ना बा, मी एवढं कमवून ठेवलंय पण माझी कोणी विचारपूस करत नाही ती बघ.
माझी तर विचारपूस करते ते बघ, कारण की मी एक टेक्निक वापरतोय.
कसली टेक्निक?
आजारी पडायचं नाटक करायचं, म्हणजे गुळाला मुंग लागते तसं तुला सगळं पाहुणं बघा येतील आणि घरची पण काळजी करतील, विचारपूस करतील.
हाव हाव हाव. भावानो, ही धरा तुमच्यासाठी कोल्ड्रिंक आणले बघा, पिया. ए पोरा, तिकडं मग काय आहे?
थुकायचं भांड आहे होई माझं.
काय? श्याम्यानं सांगितलं तसं आजारी पडायचं नाटक करतो, म्हणजे सगळी माझी काळजी घेतील.
अण्णा अण्णा काय झालं? वैभ्या पाण्यान जात ना, अण्णासनी चक्कर आल्या. अण्णा अण्णा, हा मी डॉक्टरांनी फोन लावतो. हॅलो डॉक्टर, या लवकर, आमच्या अण्णासनी चक्कर आल्या. हा हा.
अण्णा
अण्णा अण्णा काय झालं? अण्णा काय होतंय?
चक्कर मारते आणि छातीतनं कळा येते ते डाबान टोचल्या गात.
वैभ्या धर अण्णांचं हात, धर हात धर लवकर.
छाती फोडा, छाती फोडा मेला.
ए धर सवन, सवन धर, उचल. चला
अण्णा पाय टाका की. अरे मला चालायला उचलून ये.
उचलून धर, उचलून धर, धर उचलून घ्या हात.
अण्णा दीडशे किलोचा आहे तुमचा पाय. Sorry sorry
Sorry sorry sorry Anna.
sorry sorry Anna, sorry. काय झालं?
अरे बटवा धावला चुना बाहेर की.
हा सॉरी सॉरी. पप्पा फोन लावा डॉक्टरासनी, अजून आलेला नाही ती.
बर बर थांब, लावतो आणि एकदा.
चक्कर आलेल्या पेशंटच्या मेंदवाचं ऑपरेशन कसं करायचं?
सगळ्यात आधी पेशंटचा बीपी चेक करा.
हॅलो
हॅलो डॉक्टर, या की लवकर, आमच्या अण्णासनी चक्कर आल्या.
हा आलो आलो.
आईला एमबीबीएस ला होतो तो अभ्यास करायला पाहिजे होता. आता काय घंटा येणार झालंय, सगळं युट्यूबवर बघून करावं लागते. स्वस्त दरात बिनभूल देता पेशंटला टाकं कसं घालायचं.
सगळ्यात पहिल्यांदा पेशंटला हातभट्टीची दारू पाजा आणि तो बेशुद्ध झाल्यावर पहिल्यांदा बिलेटला फाडून घ्या रुपयेवाल्या आणि सुतळी आणि दाबाण घेऊन टाका मारा. मग तुमचं ऑपरेशन एक नंबर होईल फक्त वीस रुपयात. आणि दहा रुपये मला ऑनलाईन पाठवा. माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नाही तर तुम्हाला ताणून मारण्यात येईल. बाय.
करतो करतो.
माकडा काय गिटार आहे ती. सरळ I ग मेलो.
कुठं आहे पेशंट?
म्हातारा मागाच्या ग बसला, आता डॉक्टरला बघून ओळायला लागलं. नाटकी करते काय काय?
इकडे यार माकडा का बस
ए उठ, बोला काय होतंय?
चक्कर मारत्या आणि छातीत कळा येते त्या दाबण टोचल्या का. डॉक्टर काय आणले येत ना
शिमेस आणलाय, शिमेस. तुम्हाला शिमेस द्यायचा आहे.
तुमच्या आता गपची
बीपीच मशीन आहे, बीपीच.
बीपी चेक केला पाहिजे.
करा करा.
ए धर लाव र.
हा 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 ओके. हा करा चेक.
आई शपथ, बीपी तीनशे वर गेलाय.
अयो आता माझं काय खरं नाही.
आता काय करणार?
अहो बीपीचं मशीन तर तुमच्या दंडाला लावलंय सा.
हा ती सांगतोय माझा बीपी वाढलाय, माझं काय खरं नाही, मी काय पेशंट चेक करणार नाही.
ए, दुसरा डॉक्टर बोलवा, याला काय येत नाही वाटतं.
डॉक्टर प्लीज प्लीज बघा की आमच्या अण्णांचा पण बीपी.
बर बर बघतो. हे लाव र. नॉर्मल आहे,
आता बघा
एवढं करून पण नॉर्मलच आहे.
काय ए, बोगस डॉक्टर नाही, याला याला काय येत नाही. दुसरा डॉक्टर बोलवा.
पप्पा, दुसरा डॉक्टर बोलण्यापेक्षा वकील बोलूया. म्हातारे जमीन आपल्या नावा करून घेऊया. टापा करणार आहे म्हातारे.
तुझ्या तर माकडा मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणाच्या नावाचं बिल करणार नाही.
बर गोळ्या देतो यांना द्या, सकाळपर्यंत मरते म्हातार. निम्मी प्रॉपर्टी माझ्या नावा करा.
डॉक्टर तुझ्या
नाही नाही, नाही ग, जातो, कडूच आहे म्हातार.
अण्णा ही घ्या अंगाव आणि झोपा. धर पोरं तिकडं घाला अण्णांच्या अंगाव.
हा निवांत झोपा अण्णा.
अगं आजी, त्या पोरानं मला डोळा मारला.
अगं कुठं गोळा मारला तुला?
अगं गोळा नाही, डोळा मारला.
अगं कुठं मोळा मारला भवाने तुला? मी तीच विचारत्या.
अगं मोळा नव्ह, डोळा मारला.
काय ए का डोळा मारलाच दाखंदुल्या?
कुठं मारलाय आजी डोळा? हे काय इथंच आहे माझा डोळा.
कुत्र्या तुझ्या नादा लागू नको, नात आहे माझी.
अय, नाही नाही लागत हिच्या नादाला.
कुणाचा रे बहाड तू?
अण्णाचा नातू.
अंगणात नातू नको, तुझ्या घरात जाऊन नाच जा.
अगं म्हातारे, अण्णाचा नातू म्हटलं, खालच्या गल्लीतल्या अण्णाचा नातू.
बर, परत हिच्याकडे बघायला नाही, गप पुढं बघून जायचं.
बर बघतो पुढे,
हाकतो कुठे? घरात जाऊन हाक जा.
बघतो पुढे म्हटलं. म्हातारे तू कान डॉक्टरला दाखवून घे.
मान कशाला जाऊ, कान बाद झालेलं दावायचं आहे डॉक्टरला.
म्हातारे जातो मी, नाहीतर मी खुळा होणार.
मुळा खाऊ नको, गाजर खा म्हणजे उंची वाढेल.
अ वैभ्या, कुठं निघालायस?
अरे भावा, आमच्या आज्याच्या औषध आणायला गेलो मेडिकल मधनं, डोकं फिरवलं नुसतं आज्यानं लय ताप देते.
अरे म्हातारी माणसं लय वैताग आणते ते बघ. आमच्या आज्यानं पण असाच वैताग आणलेला, पण आमचं आज चार महिन्यात खपलं आणि आज्याची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर झाली. आता जी आयुष बीस चालले का नाही, हे दिसते का नाही सगळं तुला? आज्याच्या प्रॉपर्टीवर चालू आहे.
काय सांगतीस भावा?
होय.
म्हणजे आमचा आजा पण लवकर खपला तर सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार.
हा भावा, तुला एक अंदर की बात सांगतो, कुणाला सांगू नको बरं का.
सांग सांग, आई शपथ कोणाला सांगत नाही.
हा, आमच्या आज्याची प्रॉपर्टी माझ्या नाव व्हायसाठी मीच आज्याच्या तोंडा उशी ठेवून त्याला मारलेलं.
काय सांगतीस?
हा, आमचा आज्जा लय खडूस, अशी प्रॉपर्टी देतोय मला.
चालतंय
मग
चालतंय भावा, मी पण तसंच करतो, कारण आमचा आजा पण लय खडूस आहे. जातो घरातून तोंडा उशी ठेवून मारतो.
काळजी घे, बेस्ट लक.
ओके भावा, ओके. अशीच बुलेट असणार माझी, अशी सोन्याची चेन. हा आजोबा. बुवा.
अरे वैभ्या, काय करतोय?
काय नाही अण्णा, पाय दाबत होत तुमचं पाय.
पाय परत दाबा ते रानात जाण म्हशीला वैरण बेरण पाणी बिणी कर.
बर बर, करतो करतो. आईला म्हाताऱ्याचा आत्ताच्या आत्ता गेम केला पाहिजे, नाहीतर फादर जर परत रानात ना आलं तर गावणार मी. आत्ताच गेम करतो. मेलं म्हातारे एकदाच. हा, आता काय टेन्शन नाही मला. म्हाताऱ्याची सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार. यस, जमलंय जमलंय जमलंय. मेलंय का बघतो चेक करून. हा हा मेलं वाटतं म्हातारी. यस. हा
वैब्या, अण्णासनी जेवण दिलंस का रे?
पप्पा,
काय झालं रे?
अण्णा गेलं सोडून आपल्याला.
अण्णा काय झालं अण्णा? वैब्या, आत्तीला फोन कर रे.
कशाला ती पण हिस्सा मागेल.
अण्णा हा
कुठे काय खिस्सा, खिस्स्यात मोबाईल आहे, लावतो फोन.
अण्णा
वैब्याचा फोन आला वाटतं. हा हॅलो, बोल की वैब्या.
आते अण्णा गेलं, मेला अण्णा.
कुठे गेला?
अगं डोसकं फोडलंस की माझं तुझ्या तर आता. थांब थांब, काय झालं सांग.
अहो अण्णा मेलं आमचं.
बरं झालं, म्हणजे लय वाईट झालं.
का?
चल आवर, जाऊया लवकर.
चला चला, गाडी काढा गाडी काढा, चला चला.
हा चल चल.
अण्णा चांगलं होतासा की अण्णा, असं कसं गेला अण्णा? मग अशी तर म्हटलं पाय दाब माझं, पण नरड दाबल्या का तू वर गेला?
उठा अण्णा, अण्णा उठा तुम्ही.
ए बाळा रडू नको, आता नाही उठणार ती.
ना अण्णा उठा तुम्ही, अण्णा उठा, उठा अण्णा, अण्णा.
हा अण्णा जिवंत आहे तुम्ही?
अण्णा खोटं बोलायची पण सोय नाही, मजा केली अण्णा, तुम्ही जिवंत आहे. अण्णा गेला अण्णा.
अण्णा हा आत्ता खरं गेलं बघा अण्णा. आता कसं काय जीवन झालं मग? ती जरा जीव राहिलेला हो त्यांचा.
अण्णा वकील साहेब चांगलं चेक करा, नाही मला परत आणि नरड दाबा बरं.
हा
कुठं काय अण्णा?
अण्णा अण्णा उडदा बशिवलंय अण्णाचा गुडघ गेलं माझं. काय झालं वय? तुम्हाला भेटायला येणार होते किंवा त्यावर कानात कसं गेला सा? अण्णा निम्मी प्रॉपर्टी माझ्या नावावर करतो म्हणला सा किंवा अण्णा.
अगं काय बस, असलं काय म्हटलं नव्हतं अण्णा, माझ्या नावा करणार आहे ते अण्णा प्रॉपर्टी.
ए गप की रा भाड्या, तुला काय माहिती रा, माझ्या अण्णाचा माझ्यावर लय जीव होता की रा. वकील साहेब तुम्हाला दहा हजार रुपये देतो किंवा माझ्या नावावर प्रॉपर्टी करा.
दहा हजारात काय उदबी होत नाही किव, पन्नास हजार रुपये माझी फीस आहे किव.
वकील साहेब आम्ही हत्तीच्या नावावर काय सुद्धा करणार नाही किंवा.
गबाड्या कसा देत नाही बघतीस
ए तुला काय आम्ही आमच्या आयुष्यातलं देणार नाही की का?
ए कुत्र्या, कसा देत नाही बघतेच मी.
अगे कुत्रे नाही देणार तुला प्रॉपर्टी.
अय लका मी मेलोय, रडायचं राहिलं आणि भांडत बसलाय होय तुम्ही.
अण्णा का बसा तुम्ही, मी आलाय तुम्ही का बसा. ए काय माहिती असतो
माकडानू माझ्या प्रॉपर्टीवर भांडतोय, माझ्या प्रॉपर्टी डोळा तुमचा तुमचा तर आता.
अण्णा आहे तुम्ही. अण्णा नका, अण्णा नका, अण्णा नका, अण्णा नका.
अरे वैभ्या, काय झालं? अण्णाच्या तोंडा उशी ठेवून त्याला मारणार होताच नव्ह का?
ए नको बाबा, लय बेकार सपान बघितलं, उशी ठेवून मारायची तसलं काय नको बाबा, जातो मी.
जा मग, लय शहाणा आहेस तू.
हा जातो.
अरे थांब थांब थांब, दुसरे काय आयडिया सांगतो ती कर.
काय काय?
काय कर, अण्णाच्या तोंडाला चिकटपट्टी लाव, त्याला पोत्यात घाल आणि कड्यावरून खाली फेकून दे.
हा ही आयडिया चांगली आहे बाबा, येऊ का?
हा जा जा,
ओके ओके.
आजच अण्णाचा विषय कर.
अण्णा, हा अण्णा कुठे गेलं तर?
पप्पा काय झालं?
अण्णा कुठे दिसेना झाली ती.
अण्णा गेलं म्हणजे गेलं असतील इथंच कुठेतरी.
हा कुठे गेलं? बरोबर, चल चल उडकूया, चल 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 ये लवकर.
बरं बरं चला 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 चला. अय बाळा, आमचा अण्णा दिसलं का?
पांढरे केसाचं म्हातारं नाही हो दिसलं.
हा ते दिसलं का? हे बरं चला.
भैया, आमचा अण्णा कुठे दिसला का हो?
नाही कुठे दिसलं, तेवढा धंदा आहे काय मला?
ए चला. आजी, आमचा अण्णा दिसला का?
कुठला म्हणणं आम्हाला नाही माहित.
ए म्हातारी बाहेर आहे, चल चल जाऊया.
बैरी आहे नुसती.
पोरा, आपण सगळीकडे हुडकलं पण अण्णा कुठंच गावलं नाही तर.
होय बाप्पा.
मी पोलिसात जाऊन तक्रार देतो, तू घरातच थांब.
बरं बरं चालतंय, लवकर या.
हा थांब घरातच.
म्हाताऱ्याचा बरोबर कार्यक्रम केला या. आता सगळी प्रॉपर्टी डायरेक्ट माझ्या नावावर होणार. हा हा हा.
ए वैभ्या,
कोण आहे? ए, कोण आहे तिकडं? कोण आहे?
मी आहे अण्णा, ओढणार तुझ्या पाठीचा कन्ना.
अण्णा तुम्ही जिवंत आहे. सॉरी सॉरी अण्णा, मला काय करू नका.
वैभ्या, काय झालं? का चावळतोयस?
अण्णा परत आली ती बघा की.
कुठं आहे इथं?
अहो ही काय आहे इथं?
कुठं आहे इथं?
अहो इथं आहे की दिसणार नाही तुम्हाला.
झोप कर, तुला भास होतोय, झोप कर.
आईला अण्णाचं भूत आहे काय? मलाच तेवढं दिसते वाटतं.
मी आत्मा आहे, आता सुट्टी नाही तुला.
अरे वैभ्या, किती उशीर झाला हात पाय धुतोयस? चल लवकर, अण्णासनी हुडकाय जायचंय.
बर बर, इकडे की.
काय रे माकडा, का बिजूलस मला?
मी नवा आला पप्पा, अण्णाने मी अण्णाने.
फुकणीच्या काहीतरी बोल नकोस.
अहो अण्णा तिथे तिसरा दे तुम्हाला.
कुठं आहे इथं?
अहो ही काय आहे ती?
डोक्यावर परिणाम झालाय तुझ्या. चल लवकर आवर.
बर बर, आवडत आवडत.
चल लवकर.
आलो आलो, चाल. आईला उगच मारला असेल अण्णाला. आता अण्णाचा आत्मा मला ताप द्यायला लागलाय.
हुडगीच्या दारू प्यायलास काय? सरळ चाल की.
अहो अण्णा ढकलून दिलं तुमच्या अंगावर.
माकडा कुठं आहे अण्णा? काय पण थापा मार नकोस.
अहो ही काय ते अण्णा? आईला अण्णा माझा पिच्छा सोडा की.
नाही, मी तुझी जिंदगी पाक हराम करून टाकणार आहे.
अहो अण्णा पाया पडतो तुमच्या, सोडा पिच्छा.
अरे वैभ्या, काय झालं? का पळायला लागलायस?
अरे बाबा, तू सांगितलं तसं मी माझ्या आज्याला मारलं, पण आता आज्याचा आत्मा मला ताप द्यायला लागलाय.
नक्की काय करतोय आत्मा?
सांगतो काय झालं माहितीये का?
माकडा का मारलंस?
अरे मी नव आज्याला मारले.
बुलट्या, खोटं बोललो, तूच मारलंयस मला.
अरे बाबा, आज्याचा आत्मा इथं, त्या आत्म्याने माझा हात धरून तुला मारलंय.
नक्की कुठे आहे तुझा आजचा? बकेटचा ठोकस टाकतो त्याला.
इकडं इकडं माझ्या कडला आहे बघ. आईच्या गावात त्या आजचा खाली बसला, मला लागले.
बर चल, बस गाडीवर, आमच्या घरला जायचं आहे. भूत पळवायचं एक फंडा आहे, तो तुला सांगतो, चल.
बरोबर चालतंय. आत्मा पळतोय का त्या फंड्यात?
सगळं पळतंय त्यानं, बस. अरे वैभ्या, जरा मागं सरकून बस की.
अरे भावा, अण्णाचा आत्मा बसलाय माग.
बरं झालं, बसू दे. उपाय करताना आत्मा जवळ पाहिजेच.
बर बर
चल.
अरे लवकर चालू कर की, आत्मा हसायला लागलाय. जोरात हसायला लागलाय, चल. भावा आलं कर तुझं, थांबीव थांबीव.
दोनच मिनिटं थांब, घरातनं जाऊन आलो लगेच.
बर बर ये. आईला आत्मा कुठे गेला?
वय ब्या, काय निवांत थांबलायस इथं?
होय होय बाबा, आलो तू मित्राकडे.
बर बर, येऊ का मग?
हा ये.
तुझ्या तर आता मी- बाळू काका, तुमच्या वैब्याला काल लय मारला मी, माकडानं लात मारली मला काल.
बोरट्याला लय चोपाय पाहिजे होतास.
हा वय ब्या, ही तुमच्या घरात उसनं आणलेलं पीठ दे जा घराला.
बर बर चालतं, देतो. ओके म्हातारे.
पप्पा, या बाब्यानं मला काल मारलं बघा.
माकडा, तू त्याला का लात घातलीस?
अहो पप्पा, मी नाही लात घातली, अण्णांच्या आत्म्यानं माझा पाय धरून मारला.
काय तरी थप्पा सांगू नकोस.
अहो खरंच तर.
माकडा, तुझ्या तर आता तुझ्या तर आता तुझ्या तर आता गावायच पाहिजे होता, मग सांगितलं असतं त्याला.
नाही हाणला असता.
अण्णा, कशी वाटली ऍक्टिंग आमची?
एक नंबर ऍक्टिंग केलीस बघ पोरा, सगळ्यांनी एक नंबर ऍक्टिंग केली सा. चांगली भागले त्या वैभ्याची, मला मारा निघाला होता काय. <laughs> इधर पोरा तुला पाच हजार, इधर तुला पाच हजार, इधर तुला पाच हजार आणि इधर तुला पाच हजार.
आणि मला पाच हजार.
<laughs> वैद्य तो
अण्णा, कुठं आहे तुम्ही?
तुमच्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.